रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे.
लय वेळ झाला भावा, मी तुला बघतोय, तू इकडे बघ तिकडे बघ, नक्की काय शोधतोय?
अरे भावा, ह्या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत आखी टावर आणि पालती घातली, पण मनासारखे कपडे कुठंच भेटत नाहीत.
अरे तू एकदा राठोड मेन्स वेअरला जाऊन बघ, तिथं खूप भारी कपडे भेटतात.
हेच का ते राठोड मेन्स वेअर?
हा भावा, हेच ते राठोड मेन्स वेअर.
बरं थांब, आलो जाऊन.
तर आज मी आलो आहे माझ्या मित्राच्या सजेशननी टावर लाईन मध्ये असलेल्या राठोड मेन्सवेअर मध्ये आणि इथं आल्यानंतर मला कळालं की हा मराठी भाऊ स्वतः फॅक्टरीला जाऊन त्याच्या हाताने निवडक आणि ट्रेंडिंग कपडे घेऊन येतो. म्हणजेच तुम्हाला बाकी दुकानांसारखं 10 शर्ट बदलायची अजिबात गरज नाही पडणार. जो पण शर्ट तुम्ही घालणार तुम्हाला तो नक्कीच आवडणार. एवढे भारी तर त्यांचं कलेक्शन आहे. आणि प्राइस कुठलंही ब्रँडेड शर्ट घ्यावं फक्त 450 रुपये आणि कुठलीही ब्रँडेड जीन्स घ्या फक्त 699 रुपयामध्ये भेटणार. अरमानी फक्त 450 रुपयामध्ये. जर तुम्ही तर टोटल बिलिंग 3500 रुपयाची खरेदी केली तर तुम्हाला कुठलाही एक शर्ट फ्री मध्ये भेटून जाईल. यांचे तर तुम्हाला IMP imported pattern, US Polo, Avon, printed shirt, khadi double pocket shirt, लेलेनचे shirt असे प्रत्येक प्रकारचे शर्ट तुम्हाला यांच्याकडे भेटून जाईल. आणि यांच्याकडे तुम्हाला लायक्राचे जीन्स मध्ये सुद्धा भरपूर सारे पॅटर्न्स अवेलेबल आहे. या प्राइस मध्ये कपडे घेण्यासाठी तुम्हाला फक्त यांच्याकडे 30 नोव्हेंबरच्या आधी जावं लागेल. ही रील आता तुमच्या त्रिवेणी नगर, मोरे वस्ती, टावर लाईन मध्ये राहणाऱ्या सर्व मित्रांना शेअर करा आणि राठोड मेन्स वेअरला आजच भेट द्या.